अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अतुलजींनी मुंबईच्या काँक्रिटीकरणाच्या संदर्भामध्ये जो प्रश्न विचारलेला आहे, ती काँक्रिटीकरणाची कामं ही दोन टप्प्यामध्ये सुरू आहेत. त्याचा पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा याच्यामध्ये मी जात नाही, त्यांना देखील माहिती आहे कुठची कुठची कामं सुरू आहेत, कुठच्या कुठच्या एजन्सीला मिळालेली आहेत. परंतु फक्त त्याच्यातला एकच उल्लेख मी या ठिकाणी करतो की पहिल्या टप्प्यामध्ये जे 191 पहिलं काम जे आहे, 191 रस्त्यांची जी कामं आहेत त्याच्यामध्ये 45 रस्ते पूर्ण झालेले आहेत, दुसऱ्यामध्ये 103 रस्ते पूर्ण झालेले आहेत, चौथ्यामध्ये 47 रस्ते पूर्ण झालेले आहेत आणि त्याच्या 0.4% या भेगा पडलेल्या तिथं निदर्शनास आल्या आणि म्हणून त्याच्यासाठी जे कॅल्क्युलेशन अतुलजींनी सांगितले की त्याचा 2 पट दंड काम करून पण घेतलं आणि 2 पट दंड देखील लावलेला आहे. तर तो दंड जो आहे तो 3 कोटी 67 लाख रुपये आहे. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की या कॉन्क्रीटच्या रस्त्यांमध्ये जर काय अनियमितता झाली असेल, जर क्वालिटीचा काय विषय असेल तर आयुक्तांना नक्की सूचना दिल्या जातील आणि भविष्यामध्ये अशा पद्धतीचे प्रकार होणार नाहीत. कारण 0.4% म्हटल्यानंतर मी मुद्दाम किलोमीटर ते वाचले आणि त्या किलोमीटरच्या अगेन जर 0.4% काढलं तर त्याची लेंथ किती होते हे देखील आपल्या लक्षात आलं असेल. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की कॉन्क्रिटीकरण ज्या ठिकाणी चालू आहे कदाचित तिथल्या शाखा अभियंत्यांच्या आशीर्वादानं जर काय होत असेल तर त्याची देखील चौकशी केली जाईल. परंतु हे रस्ते क्वालिटीचे होण्यासाठीच माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजींनी हा अतिशय ऐतिहासिक निर्णय हा मुंबईच्या नागरिकांसाठी घेतलेला होता. त्याला कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घेतली जाईल.
अमित साटम.
महाराज, अध्यक्ष महाराज, एक एक
29 इंजिनियरना फक्त समज दिली. माझा जो मूळ प्रश्न आहे की महानगरपालिकेला जाग कधी आली, कधी जाग आली?
ठीक आहे.
वृत्तपत्रात बातम्या आल्यानंतर.
मंत्री महोदय, एक मिनिट. हा प्रश्न खरं तर मला बोलायचं नव्हतं या विषयात, पण मला बोलायला लागेल. येत होते, परंतु प्रशासनाकडनं ज्या प्रकारची कारवाई होत आहे ती निश्चितपणे या आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्र्यांनी ही जी संकल्पना आणलेली आहे त्याला निश्चितपणे गालबोट लागेल अशी परिस्थिती आज आहे.
अध्यक्ष महोदय, आपण ज्या पद्धतीनं या ठिकाणी भावना व्यक्त केल्या, सांगतो. अध्यक्ष महोदय, आपण ज्या पोटतिडकीनं या बाबतीमध्ये सांगितले की माननीय तत्कालीन मुख्यमंत्री असतील, विद्यमान मुख्यमंत्री असतील, त्यांनी एका चांगल्या भावनेतनं हा प्रकल्प मुंबईकरांसाठी आणला, पण त्याच्यासाठी जर अशा पद्धतीचं गालबोट लागत असेल तर ह्या संपूर्ण गोष्टीची चौकशी केली जाईल, हे मी सुरुवातीलाच सांगितलं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझी आपल्याला देखील एक विनंती आहे की आपण आपल्या अध्यक्षतेखाली या संपूर्ण विषयाची एक बैठक आपल्या दालनामध्ये जर आयोजित केली तर याच्यामध्ये अनेक गोष्टी अजून आपल्याला निर्देशित करता येतील. अध्यक्ष महोदय, पहिला टप्पा जो आहे ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला तो 6,632 कोटीचा आहे. त्याचं पहिलं काम जे आहे त्या कंत्राटदाराचं नाव आहे मेसर्स NCC limited.
त्याला कार्यारंभ दिनांक दिलेला आहे 17/2/2023. कंत्राटाची रक्कम आहे 1675 कोटी. रस्त्यांची संख्या आहे 191. सद्यस्थिती अशी आहे की 35 रस्ते पूर्ण झालेले आहेत आणि 81 रस्ते प्रगतीपथावर आहेत. गुणवत्ता व्यवस्थापन संस्था जी आहे ती फेमट्रॅक्ट कन्सल्टंट अशी आहे पहिल्याची. दुसरं काम आहे मेसर्स मेघा इंजिनिअरिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड, दिनांक 18/1/2023ला त्याचा कार्यारंभ दिलेला आहे. 2232 कोटीचं काम आहे. 188 रस्ते आहेत. 103 रस्ते पूर्ण झाले आहेत. 71 रस्ते प्रगतीपथावर आहेत. मेसर्स टंडन कन्सल्टंट ही त्याची एजन्सी आहे. तिसरं आहे Dinesh Chandra Ramchandra Agarwal Infracom private limited, 18/1/2023ला त्याचा कार्यारंभ दिलेला आहे. 1567 कोटीचं काम आहे. 137 रस्ते आहेत. 55 रस्ते पूर्ण झालेत. 67 रस्ते प्रगतीपथावर आहेत. राजे कन्सल्टंट आणि श्रीखंडे कन्सल्टंट अशी त्यांची नावं आहेत. चौथं जे आहे ते Eagle Infra private limited India limited, 14/2/2023ला कार्यारंभ दिलेला आहे. 1158 कोटीचं काम आहे. 182 कामं आहेत. 47 पूर्ण झालीत. 95 प्रगतीपथावर आहेत. मेसर्स माहीम तुरा कन्सल्टंट व टेक्नोजेम कन्सल्टंट ही त्यांची नावं आहेत. त्याच्यामुळे मी हे दोन प्रश्नाचे उत्तर दिलेलं आहे. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर मी पटलावर ठेवतो. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य आदित्यजींनी जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्यामध्ये मोबालिटी चार्ज काही ठिकाणी आपण दिलेला आहे, परंतु तो देत असताना सगळ्याची छाननी करूनच देण्यात आलेला आहे. आणि म्हणून मगाशी सांगितलं की मगाशी जो मुद्दा मांडण्यात आला होता की याच्यामध्ये लायबिलिटी पिरियड किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचे देखील त्याच्यामध्ये सगळं इन्क्लूड केलेलं आहे. 6632 कोटी रुपयाची 698 रस्त्यांची कॉन्क्रीटची कामं आहेत आणि ही कॉन्क्रीटची जी कामं आहेत याच्यामधली काही कामं पूर्ण झालेली आहेत, काही कामं ही प्रगतीपथावर आहेत. आणि ही प्रगतीपथावर असताना या सगळ्या गोष्टीचं थर्ड पार्टी ऑडिट देखील आपण करतोय आणि थर्ड पार्टी ऑडिट करून याची क्वालिटी देखील तपासतोय. आणि क्वालिटी तपासत असताना ज्या काही मग कार्यारंभाला उशीर झाले असतील किंवा काम जास्त काळ चाललं असेल तर त्याच्यासाठी काही वाहतूक पोलीस परवान्याचे देखील प्रश्न आहेत, काही CRZचे देखील प्रश्न आहेत, परंतु याच्यामध्ये कुठेही अनियमितता दिसत नाही. ही सगळी जी कामं आहेत ही अतिशय पारदर्शकपणानं सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, मगाशी जेव्हा मी काही कामं पूर्ण झालेली आहेत ते मला असं वाटतं की आपण सभागृहामध्ये नव्हता. याच्यामध्ये पहिल्या पॅकेजमधले जी 4 कामं आहेत त्याच्यामधले 81 पैकी 45.
त्यांचा प्रश्न फार सोपा आहे. त्यांचा प्रश्न एवढाच आहे की ऍडव्हान्स मोबिलायझेशन तुम्ही किती दिलेला आहेत आणि त्याच्या अगेन्स्ट किती काम झालेलं आहे.
नाही, याच्यामध्ये सांगतो ना. नाही, याच्यामध्ये जो दिला गेला त्याच्यासाठी काही रूल्स अँड रेग्युलेशन्स फॉलो केले गेलेले आहेत. किती दिलाय त्याची आकडेवारी मी आपल्या पटलावर ठेवतो, परंतु ज्या काही परमिशन्स घ्यायच्या होत्या, ज्या काही कामं सुरू करताना काही टेस्टिंग करायच्या होत्या, या बाबतीतलाच फक्त मोबालिटी ॲडव्हान्स त्या ठिकाणी दिलेला आहे असं रेकॉर्ड आहे आणि ते सगळं रेकॉर्ड मी पटलावर ठेवेन.
सभागृहात देणार का? अन्यथा ज्यांनी दिले असतील त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई चालणार नाही.
ठीक आहे मंत्री महोदय,
कॉन्ट्रॅक्ट रद्द करणार का?
अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न, कन्सल्टंट किती रिटायर्ड आहे ती माहिती पटलावर ठेवली जाईल. दुसरा प्रश्न, कॉन्ट्रॅक्टरचे किती लोक नातेवाईक महानगरपालिकेमध्ये या संबंधित अधिकारी म्हणून काम करतायत ते देखील पटलावर ठेवलं जाईल. आणि तिसरा जो मुद्दा आहे तो देखील पटलावर ठेवला जाईल.
ठीक आहे, आता पुढे जाऊया आपण.
मुंबईच्या कॉन्क्रिटीकरणाच्या संदर्भामध्ये एक सविस्तर बैठक माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना घेण्याची विनंती केली जाईल आणि त्यांना देखील या सगळ्या सदस्यांच्या भावना ज्या आहेत त्या सगळ्या पोहोचवल्या जातील आणि सदस्यांनी समिती करण्याची देखील विनंती केलेली आहे, अशी विनंती त्यांना केली जाईल.
शेवटचा प्रश्न वरुण सरदेसाई
अध्यक्ष महोदय, या प्रश्नाचं उत्तर मी सुरुवातीलाच दिलंय की या सगळ्याची चौकशी करू. त्याच्यानंतर सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की ते देखील तपासून बघू आणि याच्यावर मी एक चांगला मार्ग सांगितलेला आहे की माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना या सगळ्या सदस्यांच्या भावना लक्षात घेता एका विस्तृत बैठकीचं आयोजन करण्याची विनंती केली जाईल आणि सगळ्या मुंबईच्या आमदारांना बोलवलं जाईल.
यांची आहे ना. ठीक आहे.